नमस्ते. आपल्या समेत आहेत अ, ज्यांची नुकतीच फलटण तालुका राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाच्या तालुका अध्यक्षपदी निवड झाली, ते श्रीमंत शिवरूपराजे खर्डेकर आहेत. नमस्ते शिवरूपराजे. अ, आपली फलटण तालुका अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या तालुका अध्यक्षपदी निवड झाली, याबद्दल ही निवड कशा प्रकारे झाली?
दोन दिवस पूर्वी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा आणि आमच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब यांनी मला बॉम्बेत बोलवून घेतलं होतं आणि फलटण तालुक्याची चर्चा वेगळ्या वेगळ्या प्रश्नांवर आमची झाल्यानंतर दादांनी आणि तटकरे साहेबांनी सांगितले की फलटण तालुक्याची अध्यक्षपदची जबाबदारी मला घ्यायला लागेल आणि मी एक पक्षाचा छोटा कार्यकर्ते असल्यामुळं जे पक्ष जबाबदारी देते ते जबाबदारी आपण प्रामाणिकपणानं पार पाडू.
आगामी काळामध्ये अ, जे पक्ष संघटन आहे हे कशा पद्धतीने तुमचा किंवा त्याच्यावरती कशा पद्धतीने तुम्ही भर असणार आहे?
आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की आमदारकीच्या इलेक्शनमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली आणि मोठ्या संख्येतनं आमच्या पक्षातनं दुसऱ्या पक्षात राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्त्यांनी प्रवेश केला. तरीही महायुती म्हणून आम्ही राष्ट्रवादीच्या चिन्हावर सचिन पाटलांना उमेदवारी मिळवून दिली आणि यशस्वी पार करून अठरा हजारनं त्यांना निवडून दिलं. म्हणून राष्ट्रवादी आमच्या तालुक्यात जिवंत आहेच, तीच आम्हाला आता व्यवस्थित मोठी करायची आहे. आणि राष्ट्रवादी मोठी करताना माझी ही तालुका अध्यक्ष म्हणून ही पण जबाबदारी आहे की महायुतीचे सर्व संघटन त्यांना आम्ही एकत्र ठेवून आम्हाला पुढ पुढे वाटचाल करायची आहे.
जे संघटन जे आहे आता युवक असतील किंवा इतर जे पदाधिकारी आहेत यांचं जे आपण अ, विभागवाईज नियोजन करणार की तालुकावाईज, कसं कशा पद्धतीने म्हणजे आपण नियोजन करणार?
नाही, प्रत्येक तालुका वाईज आपल्याला तालुका कमिटी करायला लागेल, महिला कमिटी करायला लागेल, युवकांची कमिटी करायला लागेल, ओबीसी कमिटी करायला लागेल. जी काय जे कमिटी आपण क तालुक्यात करू शकतो आहे ती तालुक्यातले प्रत्येक वेगळ्या वेगळ्या भागातली आपण लोक जे संघटक म्हणून काम करायचे आहेत त्यांची निवड आपण जरूर करणार आहे.
अ, ठीक आहे. आपल्याकडे आत्तापर्यंत राष्ट्रवादी स्थापनेपासून फलटण तालुक्यामध्ये पक्ष कार्यालय नव्हतं, परंतु आपण यावेळेस अ, सचिन पाटील यांच्या रूपाने आमदार अ, पद मिळवलं आणि प्रथमच तुम्ही तालुक्यामध्ये अ, राष्ट्रवादीचं कार्यालय स्थापन करताय, ह्याच्या पाठीमागचा हेतू काय आहे?
नाही, राष्ट्रवादी पक्ष नव्याण्णव साली स्थापन झाल्यापासून फलटण तालुक्यात राष्ट्रवादीचं कार्यालय कुठे नव्हतं आणि राष्ट्रवादी पक्ष हा सेकंडरी नेहमी फलटण तालुक्यात चालायचा. परंतु ज्या दिवशी सचिन पाटील आमदार म्हणून राष्ट्रवादीचे निवडून गेले, तेव्हा आमच्यासारखे कार्यकर्त्यांना वाटलं की एक कार्यालय आपल्या पक्षाचं पाहिजे आणि म्हणून तीस वर्षानंतर आपल्याला राष्ट्रवादीचं कार्यालय, एक चांगलं कार्यालय फलटणमध्ये आपल्याला एक दहा दिवसात व्यवस्थित प्रमाणात दिसते.
ओके, धन्यवाद. हे होते श्रीमंत शिवरूपराजे खर्डेकर.